मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती दोन महिन्यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, शेळीपालन आणि चारा नियोजन. यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी कव्हर केल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या शेतकऱ्याला पाणी मुबलक प्रमाणात आहे, पाणी आणि जमीन, त्या शेतकऱ्याला उन्हाळ्यामध्ये चाऱ्याच्या खूप साऱ्या व्हरायटी टिकून ठेवणं सोपं जात आहे. परंतु ज्या शेतकऱ्याकडे पाणी आणि जमीन कमी प्रमाणात आहे त्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये अशा व्हरायटी टिकून ठेवणं खूप मुश्किल होत आहे. आता जसं बघायला गेलं तर आपल्या फार्मवरती आपण खूप साऱ्या अशा चाऱ्यांचे प्रकार लावून ठेवलेले आहेत, परंतु यावर्षी जे काही दुष्काळ पडला आहे त्यामुळे आपल्याला त्या चाऱ्यांना पाणी मुबलक प्रमाणात देणं जरा मुश्किल होत आहे. आता होतं कसं आहे की आपण जे काही चारा कापून आणि दुसऱ्या टोकापर्यंत जातोय, सुरुवातीचा जो चारा आहे तो कापणी योग्य होईल या पद्धतीने आपण करून ठेवलेलं होतं. पण सध्या अशी कंडिशन होती की हिवाळ्यामुळे नेपियर गवताची वाढ पूर्ण अशी झपाट्याने होत नाही बाकीच्या ऋतूंप्रमाणे, आणि त्यामध्ये पाण्याची जी कमतरता आहे त्यामुळे नेपियर गवत असं पाहिजे तसं वाढलेलं नाही. मग आता ह्या ज्या गोष्टीची कमतरता आहे आपल्याला भरून काढणं खूप गरजेची होती. आता जर बघायला गेलं तर मी तुम्हाला आपल्या चाऱ्याची परिस्थिती आता सध्याची दाखवतो. आता ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी आपण सुपर नेपियरची लागवड केलेली होती. आता तुम्ही बघू शकता की त्याची वाढ जी आहे पाण्याच्या कमतरतेमुळे झालेलीच नाहीये. या बाजूला आपण स्मार्ट नेपियरची लागवड केलेली आहे. आता हिवाळ्यामुळे ह्या नेपियर गवताची जी वाढ कमी होते यामुळे आपल्याला कापणीयोग्य असा चारा भेटत नाहीये. आता पुढच्या बाजूला जे आहे ती व्ही वन नावाची तुती जी आपण शेळ्यांसाठी करतोय ती आपण त्याची लागवड केलेली आहे. त्या त्याला सुद्धाही जवळपास वाढ ही अशी कमीच दिसते, त्यामुळे आपल्याला चाऱ्याचं नियोजन करणं थोडंसं कठीण जात आहे. या भागामध्ये आपण मेथी घासाची लागवड केलेली आहे. तर नेपियर गवताचं पाणी जे आहे ते कमी करून आपण घासावरती जरा जास्त भर देतोय, कारण की मेथी घास टिकवणं हा खूप गरजेचा आहे. नेपियर गवताचं जे काही वाढ आहे ती हिवाळ्यामध्ये कमी असल्यामुळे तुम्ही समोर जे बघू शकताय की याला संपूर्ण तीन महिने कंप्लीट झाले तरी पण याची वाढ अशी पूर्णतः झालेली नाही. सुक्या चाऱ्यामध्ये आपण सोयाबीनचं भूस साठवून ठेवलेलं आहे आणि ही जी तुम्हाला समोर दिसते ही कांद्याची पात जी आहे ती आपण वाळत घातलेली आहे. म्हणजे जेव्हा ती वाळेल त्यावेळी आपण भरून ठेवू शकतोय, साठा करून ठेवू शकतोय. आता हे संपूर्ण चारा नियोजन जे तुम्ही बघितलं, हे संपूर्ण चारा नियोजन जे आहे ते आपल्याला कमी पडतंय, त्यामुळे आपल्याला एक पुढचं पाऊल उचलणं जरा गरजेचं होतं. आपल्या फार्मवरती मेल फिमेल आणि लहान पिल्लं पकडून जवळपास तीस क्वांटिटी आहे आणि एक गाय यांच्यासाठी हा जो तुम्हाला जो चारा दाखवला मी, चारा नियोजन आपल्या फार्मवरचं, ते असं उन्हाळाभर पुरेल असं पुरेसं नाहीये. मग आता आपण मुरघास बनवण्याचा हा निर्णय घेतला. मग आता खरं तर खूप साऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की मुरघासाने शेळीला काही प्रॉब्लेम होतो का किंवा काय. आपण आपल्या आसपास जर बघितलं तर खूप साऱ्या डेअरी फार्मवरती आपण बघतो की त्यांनी मकापासून बनवलेल्या मुरघासाचा एकदम व्यवस्थित असा वापर करून त्यांचा जो काही डेअरी फार्म आहे तो एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि अशाच पद्धतीने मी चौकशी करत गेलो तर खूप सारे असे गोट फार्म सुद्धा मला दिसले की त्यांनी त्यांच्या फार्मवरती मुरघासावरती शेळीपालन एकदम व्यवस्थितरित्या चालू आहे. मग आता हा जो प्रश्न जो आपल्याला पडतो या प्रश्नाचं उत्तर जर बघायला गेलं तर मेथी घास जो आहे तो जर आपण जास्त प्रमाणात जर शेळ्यांना दिला तर शेळ्या फुगण्याची शक्यता असते. तर सेमच सगळ्या गोष्टी मुरघासाला पण लागू होता. जर आपण सुरुवातीच्या काळामध्ये मुरघास शेळ्यांना जास्त प्रमाणात जर दिला तर शेळ्यांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या पण व्यक्तीने मला सांगितलं की स्टेप बाय स्टेप तुम्ही शेळ्यांना मुरघास वाढवत जा, त्यासाठी मी एक प्रयत्न करतोय की आपल्या मेथी घास किंवा बाकीच्या चाऱ्यांसोबत मी थोडा थोडा मुरघासाची त्यांना सवय लावेल आणि त्याची क्वांटिटी जी आहे वाढवत जाईल. मागच्या व्हिडिओप्रमाणे ह्या व्हिडिओतही मी परत एकदा सांगू शकतो की आपण ही जी प्रोसेस मी तुम्हाला मुरघासाची दाखवतोय ही एक माहितीसाठी एक प्रोसेस आहे. मुरघास कसा बनवला जाऊ शकतो यासाठी आणि शेळीपालनामध्ये मुरघास चालतो यासाठी. तर जर यामध्ये थोड्याफार काही कमी पण असू शकता किंवा काही गोष्टी तुम्हाला माहीत नसतील तर त्या माहीत पण होऊ शकता. हा व्हिडिओ फक्त एक माहितीसाठी आहे, हे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जी आपली मका आपण सिलेक्ट करतो किंवा जे मकाचा आपण मुरघास बनवतो ह्या मुरघासामध्ये त्या हिरव्या मकाचं जे काही आपल्याला पोषक घटक आहे ते पूर्ण वर्षभर भेटावे यासाठी आपण मुरघास बनवतो. मग आता ही जी मका आहे ती सिलेक्ट करताना खूप गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागते. जर तुम्ही मुरघास पहिल्यांदाच बनवत असाल आणि तुम्हाला जर या गोष्टीची माहिती नसेल तर तुम्ही अशा व्यक्तीला घेऊन जा ज्या व्यक्तीला त्या मुरघासाची संपूर्ण माहिती आहे, ती मका सिलेक्ट कशी करायची, काय कशी करायची, या सगळ्या काही गोष्टी. तर आपण जी मका घेतली जवळपास तीस गुंठे मका आपण आपल्या मुरघासासाठी घेतलेली आहे. तर ही मका जर तुम्ही समोर बघू शकत असाल तर ही मका आपण चिकातली सिलेक्ट केलेली आहे. आता ही जी मका आहे कापणीनंतर ह्या मकामधलं पाण्याचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं. मग आता ही मका सुकू नये किंवा यामधलं पाण्याचं प्रमाण खूप जास्त कमी होऊ नये यासाठी आपण काय केलं आहे की लवकरात लवकर त्याची कुट्टी करण्याचा प्रयत्न केला आहे. मग आता ह्या कुट्टीची साईज जी आहे ती तुम्ही जे काही मशीन वापरताय, ट्रॅक्टरचं जे मशीन वापरताय त्या मशीनवरती एक सेटिंग असते, त्यामध्ये तुम्ही त्या ज्या तुकड्यांची साईज आहे ती कमी किंवा जास्त तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. मग आता हा जो संपूर्ण चारा जो तुम्ही बघताय तो संपूर्ण चारा आपल्याला कुट्टी करून आणि तो गाडीमध्ये भरणं म्हणजे आम्ही आयशर ट्रकचा वापर केला ट्रान्सपोर्टसाठी. तर ही जी कुट्टी आहे यामधलं पाण्याचं प्रमाण कमी न होता आपल्याला लवकरात लवकर ट्रान्सपोर्ट करून ते आपल्या फार्मपर्यंत आणायचं होतं. त्यासाठी लेबरसोबत आपल्या घरच्या माणसांनी खूप मदत करून पार फिडिंगपासून तर आयशर ट्रकमध्ये पूर्ण संपूर्ण कुट्टी सेट करण्यापर्यंत मदत केली आणि लवकरात लवकर आपल्या फार्मपर्यंत आपण तो ट्रान्सपोर्ट करून घेतला. मुरघासाची प्रोसेस सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला त्याची पूर्वतयारी करून ठेवणं खूप गरजेचे असते. जसं की लागणारा बॅग आणून ठेवणं, मिनरल मिक्सचर तुम्ही जर मिक्स करणार असाल तर, आणि त्यामध्ये जर मीठ टाकणार असाल ते तर ते. आता जर बघायला गेलं तर मुरघासाच्या बॅगींमध्ये टनेजच्या हिशोबाने वेगवेगळे प्रकार भेटतात, जसं की एक टन, दीड टन, तीन टन, पाच टन, आणि यामध्ये रुंदी आणि उंचीतही खूप सारा फरक आढळून येतो. आता मी ही जी बॅग आणली तुम्ही समोर बघू शकता, ही बॅग जवळपास सात फुटाच्या पेक्षा जास्त उंचीची आहे. मग आता खरं तर आपल्याला रुंद असलेली बॅग ही भेटली नाही, त्यामुळे आपण ह्या बॅगेचा वापर करतोय. आता यामध्ये प्रॉब्लेम असा होतोय की ही जी दीड टनाची बॅग मी वापरतोय त्या बॅगेची उंची जास्त असल्यामुळे ज्यावेळी भरल्यानंतर त्या अशा तिरप्या होणं किंवा एका बाजूला झुकणं यासारख्या गोष्टींचा आपल्याला प्रॉब्लेम आढळून आला. मग आता जे समोर तुम्ही बघताय ए टू झेड नावाचं जे काही minerals mixture आहे याचं प्रमाण मी एका टनाला एक किलो याप्रमाणे आपण ठेवलं आहे, आणि जे जाड मीठ जे आहे ते एका म्हणजे दीड टनाला मी एक पिशवी असं, एक पिशवी म्हणजे एक किलो याप्रमाणे मी टाकलेलं आहे. आता बघायला गेलं तर हे कमी झालं आहे किंवा जास्त झालं आहे याचा प्रश्न वेगळा आहे, परंतु आपल्या शेळ्यांना मुरघास जो आहे जास्त गरम पडू नये यासाठी मी एवढं प्रमाण ठेवलं आहे. कदाचित शेतकरी यापेक्षाही जास्त टाकत टाकत असतील. आता जर तुम्ही समोर बघत असाल तर आपल्याला मुरघास भरण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला चालू करायची आहे. आता यासाठी आपल्याला जे काही आपण त्याचं फाउंडेशन जे तयार करून घेतलं आहे त्या ठिकाणी आपण जाड मीठ आणि थायमीठ, उंदीर आणि उधई लागू नये यासाठी आपण ते टाकून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर उंदीर जे आहे त्यांनी नळ करून आपल्या बॅगांचे नुकसान करू नये यासाठी मी पंचवीस फूट लांब आणि चार फूट रुंद अशी एक जाळी आणून खाली आथरून ठेवलेली आहे. आता या जाळीचा जो गाळा आहे तो मला जवळपास अर्धा इंचाचा गाळा जो भेटला आहे, तर ही संपूर्ण जाळी जी आहे आपल्याला जवळपास पंधराशे रुपयापर्यंत गेलेली आहे. मग आता या जाळीवरती आपण एक प्लास्टिकचा कागद आथरून आणि त्यावरती आपण मुरघास भरण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. आता जर मुरघासाच्या बाबत जर बघायला गेलं तर यामध्ये जे काही लेबर आहेत यांच्याकडे अगोदरच त्या मुरघास भरण्याच्या म्हणजे मुरघासाच्या बॅगा सेट करण्यासाठी एक स्ट्रक्चर असतं जे तुम्ही समोर बघताय. हे स्ट्रक्चर व्यवस्थित सेट करून आणि त्या बॅगेला व्यवस्थित बांधून आता ही पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. मग आता ह्या प्रोसेसनंतर आपल्याला काय करायचं आहे की जे आपण minerals mixture आणि मीठ जे आहे ते आपल्याला एका एका थरानंतर जे टाकायचं होतं तर मी त्याच्यामध्ये थोडासा चेंजेस केला, कारण की या उंच बॅगा असल्यामुळे मला वरून टाकणं सोपं जात नव्हतं. त्यामुळे मी काय केलं की ट्रकमधून जे काही आपला माल खाली येतोय त्यामध्येच थोड्या थोड्या प्रमाणामध्ये minerals mixture मी टाकलं, मीठ वगैरे टाकलं. त्यामुळे जी प्रोसेस आपली भरण्याची आहे त्यामध्ये आपण अडथळा निर्माण केलेला नाही. मग आता ह्या मुरघासाच्या ज्या बॅग आहे त्या भरण्यासाठी आपल्याला पूर्ण खाली फाउंडेशनपासून व्यवस्थित सेट करून आणणं गरजेचं आहे.
तुम्ही जर बघितलं तर खालच्या फाउंडेशनला व्यवस्थित दाबून आणि संपूर्ण हवा अशी बाहेर निघून येईल याचा संपूर्ण प्रयत्न आपण केलेला आहे. ही बॅग भरत भरत वरती आल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला वरती इनरचं जे तोंड आहे ते व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. ते तोंड बांधण्या अगोदर असलेली जी हवा आहे त्यामध्ये असलेली हवा ती आपण व्यवस्थित बाहेर काढणं गरजेचे आहे, कारण की हवेचं प्रमाण जर त्या बॅगेमध्ये राहिलं तर आपला मुरघास खराब होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण ह्या गोष्टींवरती बारीक लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता जर या प्रोसेसमध्ये लागलेला संपूर्ण खर्च जर बघायला गेलं तर मी तुम्हाला व्यवस्थित असं स्टेप बाय स्टेप सांगतो. मका आणि लेबर कॉस्ट या दोन्ही मिळून मला चाळीस हजार रुपये एवढा खर्च आलेला आहे. आता त्यासोबत या बॅगा ज्या आणल्या आहेत त्या आउटर आणि इनर म्हणजे या बाहेरची बॅग आणि यामध्ये असलेली इनर ही आपल्याला चारशे नव्वद रुपये पर पीस या पद्धतीने पडलेलं आहे. त्याखाली जी जाळी आपण वापरलेली आहे ती चार चार फूट बाय पंचवीस फुटाची, त्या जाळीसाठी आपल्याला पंधराशे रुपये खर्च आलेला आहे. आणि ट्रान्सपोर्टिंगसाठी आणि ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च मिळून जवळपास मला एक जवळपास पन्नास ते बावन्न हजार रुपये पूर्ण खर्च झालेला आहे. हा जो संपूर्ण चारा, हा जो संपूर्ण मुरघास मी जो तयार केला आहे, भरपूर जणांना वाटेल का हे खूप जास्त करून ठेवला आहे, पण पुढच्या पावसाळ्यापर्यंत एक गाय आणि आपले जे काही तीस क्वांटिटी आहे यांना पुरण्यासाठी मी हा थोडासा जास्त प्रमाणात करून ठेवला आहे, कारण की जर आपला हिरवा चारा जर संपूर्ण संपला तर आपल्यांना संपूर्ण पर्याय यावरच आहे. कोरड्या चाऱ्यासोबत आपला मुरघास आपण वापरणार आहे, तर त्या हेतूने आपण थोडा जास्त घेऊन ठेवलेला आहे, कारण की संपल्यानंतर पळत बसण्यापेक्षा आपलं स्वतःची सोय असलेली बरं. यासाठी या व्हिडिओमध्ये मुरघास बनवण्याची जी आपण संपूर्ण प्रोसेस बघितली आणि एवढं नियोजन असतानाही श शेळीपालनामध्ये ह्या ज्या छोट्या मोठ्या ज्या अडचणी येत आहे त्यांना तोंड देण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आपण करू शकतोय यासारखी छोटी मोठी माहिती तुम्हाला भेटण्यासाठी आपण ह्या चॅनलवरती अशा माहितीच्या व्हिडिओ आपण टाकत असतो. हेतू फक्त एवढाच आहे की ही व्हिडिओ बघून काहीतरी थोड्याफार तरी लोकांना या गोष्टीची एक जाण येऊ शकते की आपण जो काही चारा एवढ्या प्रमाणात करून ठेवला आहे तो चारा आपल्या जनावरांना पूर्ण उन्हाळाभर पुरेल हा कितपत आहे, काय आहे, कसा आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला होण्यासाठी हा व्हिडिओ आपण तयार केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यासारखे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत आणत असतो आणि आपल्या शेळी पालनामध्ये ज्या पण काही छोट्या मोठ्या आपल्याला अडचणी येतात त्या शेळी पालकापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.